करवीर तालुक्यातील उचगाव इथं गुरुवारी रात्री दोन समाजात वादाची ठिणगी पडली. या वादाला काही जणांनी जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला, परंतु मातंग समाजातील तरुणाला नाहक मारहाण झाल्यामुळेच हा वाद उफाळून आला. तसंच या वादात कुठल्याही महापुरुषांचा अवमान झालेला नाही. याबाबत झालेले आरोप चुकीचे असल्याचा खुलासा मातंग समाजाचे अध्यक्ष अनिल अवघडे यांनी केला आहे.
करवीर तालुक्यातील उचगाव इथं उभारलेल्या एका कमानीवरून दोन समाजात वाद झाला. बुधवारी रात्री वीस ते पंचवीस तरुणांनी मातंग समाजाच्या एका तरुणाच्या घरात घुसून मारहाण आणि दगडफेक केली आणि त्याला मातंग समाजातील तरुणांनी प्रत्युत्तर दिलं. मात्र या प्रकारात कोणत्याही महापुरुषांची किंवा स्मारकाची कसलीही विटंबना झालेली नाही, असा खुलासा मातंग समाजाच्या वतीनं करण्यात आलाय. बौद्ध समाजाच्या वतीनं पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन मातंग समाजाबद्दल चुकीचे आरोप झालेत. वास्तविक दोन्ही समाजात कोणत्याही प्रकारचा द्वेष किंवा पारंपरिक वाद नाही, तरीही लोकांची दिशाभूल होईल अशी पत्रकं काढणाऱ्यांवर किंवा वक्तव्य करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी मातंग समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. तसंच याबाबत प्रसारित झालेल्या बातम्यांमध्ये सुद्धा तथ्य नसल्याचा दावा मातंग समाजानं केलाय. आज B News कार्यालयाला भेट देऊन उचगावमधील मातंग समाजाच्या वतीनं खुलासा करण्यात आला आणि समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घेत असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. यावेळी विनोद चौगुले, अमित अवघडे, रमेश चव्हाण, चिंतामणी लोखंडे, जिदेश बिरांजे, आकाश चौगले, अनमोल बडेकर, पांडुरंग सातपुते यांच्यासह मातंग समाजातील कार्यकर्ते उपस्थित होते.